आज गौरी विसर्जन सोबतच ना ganpativisarjan सुद्धा होते. मग सकाळी सगळ्यांनी आवरून ना एकमेकाच्या घरच्या गाठी घ्यायला चालू केलं. आता या गाठी घ्यायच्या कामामध्येच ना दोन तीन तास जाणार होते, कारण का ते एकमेकाच्या घरी जायचं होतं. आणि सगळ्या बायकांना स्वतःसाठी टाइम काढून ना मस्त रेडी झाल्या होत्या. आणि अशा सगळ्या जणी एकत्र आल्या ना खूप छान वाटतं ना.
ते साखरेनं घासले, रुमालानं पुसले. भारत बनसोड्याचं नाव घेताच विठ्ठल रुक्माई हसले.
पैठणीवर शोभते नाजूक मोरांची जोडी, रणजितरावांच्यामुळे आली आयुष्याला गोडी. सगळ्यांनी उखाणा वगैरे सुद्धा घेतला. आणि मग मी पण एक गुगलवरचा उचलला, कारण पहिल्या बायकांच्या सारखे उखाणे आपल्याला तर नाही बाबा जमणार. पहिल्या बायकांचा हात आजकालची पिढी ना धरूच नाही शकणार. आज तर आज आम्ही सगळे फिरतीवच होतो, इकडून तिकडून तिकडून इकडून. इथे तर मामा भाचीचा डान्स चालू झाला होता आणि चिमणीला ना तिचा छोटा फॅन भेटला, त्याला बघून चिवताई खुश होत होती. आता आम्ही ठरवलंच होतं की gaurai ला खूप जास्त एन्जॉय करायचं. मग काय असा येडा चा-, चालू केला, घरातले सगळी भांडी उचलून आणली आणि केला डान्स. सगळेजण एकत्र असल्यानंतर जी मज्जा येते ना ती काय वेगळीच असते ना. आता सगळ्यांनी ना आम्ही पूर्ण दिवस एन्जॉय केला होता. नंतर बारी आली ती गणपती विसर्जनाची. मग सगळ्यांनी मिळून शेवटची आरती करून घेतली बाप्पाची. पुन्हा वर्षभर वाट पाहावी लागणार बाप्पाच्या आगमनाची. आरती झाल्यानंतर gaurai ची पाठवणी करायला चालू केलं. आधी गळा भेट करून दिली दोघींची आणि त्यांचं सामान वगैरे सगळं बांधून दिलं बरं का, काही विसरलं नाही पाहिजे. आणि आमच्या gaurai निघाल्या लेकरं बाळ घेऊन. आता एक वर्षानंच येतील बरं का घरी, सासूर वाचलं आहे तिकडं. आता gaurai विसर्जन झाल्यानंतर गणपती विसर्जनाची तयारी चालू झाली. बाप्पा गेल्यानंतर पूर्ण घर ना रिकामं रिकामं वाटतं. बाप्पा घरी आल्यापासून सगळ्यांनी एवढं जास्त एन्जॉय केलं होतं ना, टायमिंगला आरती वगैरे सगळं एक टाइम बसून गेलं होतं कामांचं. आता ना बस शांत शांतच वाटणार. इथे गणपती विसर्जनाला सुद्धा सगळेजण खूप जास्त एन्जॉय करत होते, कारण का तर पूर्ण आमचं मंडळ ना एकत्र होतं. आणि आजकालच्या पोरी पण पोरापेक्षा कमी नाही तर बरं का. प्रत्येकाने एन्जॉय करण्याचा ना कोणताच मोका गमावला नव्हता, सगळेजण फुल एन्जॉय करत होते. एन्जॉयमेंट पेक्षा ना सगळ्यांच्या चेहऱ्यावर जी स्माइल होती ना ती काय वेगळीच होती. आणि चिवताईने सुद्धा ना बाप्पा विसर्जन खूप जास्त एन्जॉय केलं बरं का, कारण आमच्या मॅडमला सुद्धा नाचायला खूप जास्त आवडतं. सगळ्यात जास्त एन्जॉय करायला ना आम्हाला गणपतीलाच भेटतं, त्यामुळे आम्ही तर पूर्ण ठेकाच धरला होता सगळ्यांनी. मागच्या वर्षी तर चिमणी एक महिन्याची असल्यामुळे मला काहीच करता आलं नव्हतं. म्हटलं मग ह्यावेळी पूर्ण कसर काढून घेतली होती मागच्या वर्षीची. आज तर कधी न नाचणारे लोक सुद्धा नाचत होते. नवरा बायकोनं फुगडी धरली होती म्हटल्यावर काय बघवलं नाही माझ्या भावाला, माझा भाऊ बी गेला फुगडी खेळायला. आणि माझ्या चिवताईचा डान्स पण बघून जावा आमच्या सगळ्यांचा बघितलायस तर. इथे तर आज आमच्या मंडळाच्या अध्यक्षांनी सुद्धा फुल राडा घातला होता. तर हे बघ आमच्या घरचेच लोक ना चिमणीचे फॅन्स होऊन बसले, कारण चिवताई तर सगळ्यांचीच फेवरेट झालेले आहे. आता घराच्या बाहेर निघालो आणि चिमणीचे फॅन्स नाहीत भेटणार असं कधी होणारच नाही. असे क्यूट क्यूट छोटे छोटे फॅन्स भेटत होते चिवताईचे. मग त्यांच्यासोबत मस्त मस्त फोटोज काढून घेतले. आणि शेवटी आम्ही पोहोचलो विसर्जनाच्या ठिकाणी. खूप जास्त गर्दी होती आज विसर्जनाला. मग सगळ्यांनी मिळून ना आरती करून घेतली बाप्पांची. ही आरती करताना ना सगळ्यांचे मन भरून येतं, कारण या आरतीनंतर बाप्पांचं विसर्जन होणार. बाप्पांच्या सोबत ना सगळ्यांचं एक वेगळंच नातं जोडलेलं आहे. बाप्पाची फुल जल्लोषामध्ये आरती झाली आणि नंतर शेवट तो क्षण आलाच, जो क्षण प्रत्येकालाच नको वाटतो. बाप्पा चालले त्यांच्या घरी. चुकलं असेल काही तरी क्षमा असावी. सगळेजण आतुरतेने वाट पाहत आहेत बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या.